AWAZbaglancha.
Satana शहरातील सटाणा ते भाक्षी रोडचे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून लाखो रुपये खर्चून नवीन रस्त्याचं काम करण्यात आले. रस्त्याच्या कामाला सहा महिने होत नाही त्याच्या आतच हा रस्ता उखडायला सुरुवात झाली आहे. भाक्षी रस्त्यावरील साईबाबा मंदिर ते राजश्री मंगल कार्यालयाच्या पुढेपर्यंत रस्ता रुंदीकरण करत खडीकरण व डांबरीकरण करण्यात आलं आहे. तयार केलेला रस्ता अवघ्या सहा महिन्याच्या आत जागोजागी उखडायला सुरुवात झाली आहे. रस्त्याच्या मध्यभागी डिवायडर व स्ट्रीट लाईट टाकण्यात आलेले आहेत. स्ट्रीट लाईट टाकणे माहीत असताना देखील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विद्युत विभागानं रस्ता तयार होण्याच्या आधीच लाईट केबलसाठी व्यवस्था करणं गरजेचं होतं, परंतु रस्ता तयार झाल्यानंतर पुन्हा नवीन रस्ता फोडत त्या लाईट केबलसाठी पाईप टाकण्यात आल्या, त्यामुळे देखील अनेक ठिकाणी रस्ता फुटला आहे. आलेला निधी खर्च करण्यासाठीच कामं केली जातात की जनतेला सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी कामं होतात, हा नागरिकांपुढे मोठा प्रश्न उपस्थित झालाय. अधिकारी आपली जबाबदारी योग्य पद्धतीनं पार पाडत नसल्यानं अशी कामं होत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. अशा पद्धतीनं कामे होत असतील तर ही जनतेच्या पैशाची लूट आहे. कामासाठी येणारा निधी हा सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे, त्यामुळे रस्त्याच्या दुरावस्थेबाबत प्रशासनानं कठोर कारवाई करावी अशी मागणी काही नागरिकांनी केली आहे.
जे डिवायडर झालेले आहेत त्याचे काम अत्यंत खाल म्हणजे व्यवस्थित झालेले नाही, पक्कं काम झालेलं नाही. त्याला जर धडक दिली तर ते पटकन पडू शकतात.
सायकलने जरी धडक दिली तर ते
हां हां
सायकलने धडक तरी पडू शकतो अशी परिस्थिती.
पडून जाऊ शकतो.
हां सायकली धडक तरी पडू शकतात.
सायकलने धडकली तर पडून.
मग हे जर तुम्ही दीर्घकालीन जर ते रस्त्याचं काम आहे ते तात्पुरतं केलेलं आहे बुवा असं म्हणून ते, आणि कॉन्ट्रॅक्टर स्वतः त्याने अजिबात लक्ष दिलं नाही आणि काम बस काम कसं प- पूर्ण होईल कसं तरी झटपट पूर्ण करायचं आणि बिलं
गाव पाटील साहेब, काही नाही, खड्ड्याचं चाललंय. खड्ड्या रस्त्याचं काम.
बातमी त्यांना.
काढून घ्यायचे असा धंदा चालू आहे. आणि क क्वालिटीमध्ये कुठल्याही प्रकारचे क्वालिटीकडे लक्ष कोणीच देत नाही, कॉन्ट्रॅक्ट देत नाही, अधिकारी देत नाही. फक्त पैसा खर्च पडतो आणि लोकांना जो त्रास आहे तो तो तसाच राहतो, त्याच्यात काही फरक पडत नाही.
हा सटाणा ते भाक्षी ह्या नवीन डांबरीकरण झालेल्या रस्त्याच्या ठिकाणी उभा आहोत. मागील सहा महिन्यापूर्वी या रस्त्याचं काम झालेलं आहे. सहा महिन्याच्या आत हा रस्ता उखडला जातोय, काही ठिकाणी खड्डे होत आहेत. जेव्हा हा रस्ता तयार होत होता ऑक्टोबर महिन्यात आम्ही व आमचे काही सहकार्य मित्रांनी या रस्त्याच्या वीडबद्दल व लेंथबद्दल व क्वालिटी कंट्रोलबद्दल जेव्हा पी डब्ल्यू डी कॉन्ट्रॅक्टर व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला व त्यांना जेव्हा ही गोष्ट निदर्शनास आणून दिली तेव्हा त्यांनी या गोष्टीकडे सपशेलपणे दुर्लक्ष केलं कॉन्ट्रॅक्टर व पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांनी.
भाक्षी गावाची ठेंगोड्याहून पाणीपुरवठा योजना चालू आहे. त्या योजनेअंतर्गत पाणीपुरवठ्याचं काम चालू, योजनेचं पाईपलाईनचं काम चालू आहे. पुढे दोन किलोमीटर चुकून कॉन्ट्रॅक्टरकडून एक खड्डा पडला तर त्या पाणीपुरवठ्याच्या जिल्हा परिषदच्या कॉन्ट्रॅक्टरला पी डब्ल्यू डीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बावीस लाख रुपयाचा दंड ठोठावला, अशी आमच्यापर्यंत माहिती आहे. जर दुसऱ्या डिपार्टमेंटच्या एका कामात जे काम पाण्याचं आहे, पवित्र अशा कामात थोडीफार चूक झाली असेल, त्याच्यात तुम्ही बावीस लाखाचा दंड आकारतायत. जर हे काम तुमच्या डिपार्टमेंटचं आहे, तुम्ही हे काम केलेलं आहे, तुमचे इंजिनियर इथं प्रत्यक्ष दखल देत होते, तर मग ह्या कामाची चौकशी होऊन यांना किती दंड झाला पाहिजे व शासनाने सन्मान्य आमदार महोदयांना व खासदार साहेबांना आमची विनंती आहे खास करून की आपण प्रत्यक्ष या कामात लक्ष द्यावं की जो हा भाक्षी रोड तयार झाला आहे सटाणा शहराच्या हद्दीपासून तर थेट जायकडा अशी त्याची प्रमा आहे. मूळतः तो रस्ता आतापर्यंत फक्त भाक्षी गावाच्या सीमेपर्यंत तयार झालेला आहे. त्याच्यातही हा रस्ता काही ठिकाणी हा रस्ता चाळीस फूट आहे, काही ठिकाणी हा रस्ता वीस फूट आहे. सोयीनुसार हा रस्ता तयार करण्यात आलेला आहे. ज्याचे संबंध असतील त्या ठिकाणी हा रस्ता वळवलेला आहे. तुम्ही या रस्त्याची व्यवस्थित चौकशी केली, व्यवस्थित पाहणी जर केली, निरीक्षण केलं तर हा रस्ता एका मापाचा कुठेच नाही. ज्यावेळेस आम्ही या रस्त्याला डिव्हायडरला विरोध केला त्यावेळेस आमच्यावर राजकारण करतो अशी असं काही अधिकाऱ्यांनी सांगितलं. आमचं राजकारण नव्हतं, ह्या डिव्हायडरलाही आमचा विरोध नव्हता, पण हे डिव्हायडर करताना ते डिव्हायडर त्या गुणवत्तेचं झालं पाहिजे. जर राष्ट्रीय महामार्ग सुरत शिर्डी जो आपल्या सटाणा शहरातून जातो त्या महामार्गाला जो तयार झालेला डिव्हायडर आहे तो डिव्हायडरची विड्थ बघा, लेंथ बघा, ह्या डिव्हायडरपेक्षा छोटी. हा जिल्हा महामार्ग आहे, सटाणा ते जायखेडा हा जिल्हा महामार्ग आहे. या जिल्हा महामार्गाला असणारा डिव्हायडर व राष्ट्रीय महामार्गाला असणाऱ्या डिव्हायडरची क्वालिटी बघा, त्या क्वालिटीत तुम्हाला तफावत दिसते. या तफावती संदर्भात आम्ही तीन वेळेस सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जे उपअभियंता आहेत, जे कार्यकारी अभियंता आहेत यांच्याशी सततपणे पाठपुरावा केला, पण या पाठपुराव्याचं कुठल्याही प्रकारे दखल घेण्यात येत नाही. आम्हाला आता प्रश्न असा पडला आहे, हे काम नक्की कुठला तरी ठेकेदार करतोय की सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी करतायत? तुम्हाला वाचवायचं कोणाला? सन्मान्य आमदार साहेबांचा जो हा ड्रीम प्रोजेक्ट आहे की हा रस्ता तयार होऊन इथं फिरायला येणाऱ्या लोकांसाठी गैरसोय होऊ नये म्हणून साहेबांनी इथून डिवायडर दिला, नंतर इथून मोठे मोठे हायमास टाकले, पण त्या ड्रीम प्रोजेक्टबद्दल पी डब्ल्यू डीची प्रचंड अशी उदासीनता दिसते आहे. तरी सन्मान्य आमदार साहेबांना आमची विनंती आहे की आपण सदर या कामात सखोलपणे चौकशी करावी.